सकाळी दोघेजण आले होते.
हां.
ते सकाळी त्यांच्यावर थोडं संशय येतो आहे.
म्हणजे कसे होते ते दोघं जण?
एक बाई होती आणि एक पोरगा होता.
कशासाठी आले होते? कुठे थांबले होते?
धान्य मागण्यासाठी आले होते.
मोटरसायकल होती का त्यांच्याकडे?
मोटरसायकल नव्हती इथे, ते पायी पायीच इथून गेले.
पायी पायी गेले.
हो.
ती महिला सध्या साधारण काय वयाची असेल?
महिला 60 60 60 नाही, 40 40 40 वय असेल.
60 नसेल, 40. 40.
आणि तो मुलगा?
मुलगा असेल 30-35 वय असेल.
मोटरसायकल होती म्हणते. होती होती मोटरसायकल.
मग आता तुमचे पोलीस स्टेशन, पोलीस प्रशासनाकडे काय मागणी आहे?
मागणी काय, जे आहे ते आता जे गेले ते सर्व ते आणून देणे आणि त्यांचा तपास लागावा लवकर.
ताई, तुम्ही काय सांगाल?
ते काय गेलं ते.
याचा लवकरात ज्यांनी केले त्याचा शोध लागावा, बाकीच्यांचे जेणेकरून नुकसान नाही होणार.
तुम्ही काय सांगाल?
आता ही चोरी झालीच नाही पाहिजे. परत असे दिवसा व्हायला लागले म्हणल्यावर माणसांनी काय करायचं?
हं,
हं? वस्ती लांब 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 राहत्यात.
हं.
हं? हे व्हायलाच नाही पाहिजे ना. ते पोलिसांनी लवकरच बंदोबस्त केला पाहिजे ह्या गोष्टीत.
बरं, पोलीस अधिकाऱ्यांनी इथं भेट दिली का?
हो,
हो, भेट दिली.
दिली दिली.
आले होते.
बरं, काय सांगितलं तुम्हाला त्यांनी?
ते काय बोलले, तक्रार करायला या असं घारगावला बघू म्हणले.
हां. तक्रार करायला बोलवलं तुम्हाला?
हो, तक्रार करायला बोलले.